नमस्कार मंडळी, अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडतील असे पौष्टिक लाडू कसे करायचे चला तर बघूया.
तर हे लाडू करण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप बारीक रवा आणि अर्धा कप बेसन पीठ. त्याचबरोबर अगदी दोन चिमूट मीठ घालायचं आहे आणि इथे हे तयार झालेलं पीठ झालं दोन कप. त्यासाठी आपल्याला चार टेबलस्पून तूप घालायचं आहे. तूप अगदी वितळवून घेतलेलं आणि नॉर्मल टेम्परेचरचं थंड तूप वापरायचं आहे. त्यानंतर या सगळ्या पिठाला हे जे तूप आहे मस्त चोळून घ्यायचं, मस्त असा मुटका पिठाचा वळला गेला पाहिजे. त्यानंतर थंड पाण्याने घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. बरोबर अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर हाताला थोडंसं तूप लावून पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून मुटक्याचा आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर छोट्या छोट्या आकाराचे सगळे मुटके इथे मी तयार करून घेतलेले आहे. आता तेल देखील चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे मुटके जे आहेत तेलामध्ये किंवा तुपामध्ये मस्त खमंग असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर याकरता तळायचे जेणेकरून आतमधून देखील ते चांगल्या प्रकारे शिजल्या गेले पाहिजे, तळल्या गेले पाहिजे, पिठूळ राहिले नाही पाहिजे. तर बघू शकता मस्त डार्क सोनेरी रंगावर सगळे मुटके जे आहेत मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त असं मोहन आपण तुपाचं घातलं होतं, त्यामुळे आतमध्ये पण छान असे खुसखुशीत झालेत, अजिबात पिठूळ नाही आहेत. आणि आता हे मुटके आपले थंड करून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरच्या साहाय्याने बारीक त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण रवा, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ वापरून हे लाडू करतो आहोत. चवीला अप्रतिम होतात आणि मस्त पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. तर बघू शकता एकदम बारीक रवाळ असं हे दळून घेतलेलं आहे. तर आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि हे जे तयार केलेलं पीठ आहे ते आपण ज्या कपाने सगळं मोजमाप केलंय त्याच कपाने मोजून घ्यायचंय. म्हणजे आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे तर अगदी परफेक्ट प्रमाणात आपल्याला गूळ घालता येईल. तर बघू शकता सगळं पीठ इथे मी मोजून घेतलंय तर बरोबर अडीच कप भरलेलं आहे. तर त्यासाठी आपण गूळ वापरणार आहोत सव्वा कप. त्याआधी आपण इथे सुकामेवा तुपामध्ये तळून घेऊयात. तर दोन टेबलस्पून तूप गरम केलंय आणि त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, किशमिश आणि आणि खरबुजाच्या बिया देखील घालून सगळं साहित्य मस्त तळून घेतलेलं आहे. ते तळल्यानंतर काढून घ्यायचं आणि राहिलेल्या तुपामध्ये सव्वा कप गूळ पावडर इथे मी घातलेली आहे. गूळ पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे गूळ चिरून देखील वापरू शकता किंवा गुळाऐवजी तुम्हाला साखर आवडत असेल तर साखर देखील वापरू शकता. तर गूळ थोडासा मेल्ट व्हायला लागला की इथे मी परत दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. टोटल इथे मी साधारण आठ टेबलस्पून तूप वापरलेलं आहे. दोन कप पिठासाठी साधारण इथे अर्धा कप तूप आपल्याला लागतं. तर लगेच गूळ वितळला गेला की तो तयार केलेल्या लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे जास्त प्रमाणामध्ये लाडू असतील तर तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर सुकामेवा मी अगदी बारीक करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. वेलची पूड घालायची आहे, खसखस भाजून घेतलेली आहे एक टेबलस्पून ती घातलेली आहे. आणि आता सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त हातावर चोळून घ्यायचं आहे आणि लाडू तयार करायचे आहेत. तर अतिशय पौष्टिक गुळाचे आणि गव्हाच्या पिठाचे, त्याचबरोबर बेसन पीठ आणि रवा घालून हे लाडू तयार होतात. तर मस्त अशा प्रकारे तुम्ही चुरमा लाडू घरच्या घरी तयार करू शकता. अगदी पंधरा ते वीस दिवस टिकतात. हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये देखील भरून ठेवू शकता. चला तर मग ही रेसिपी.